राज्यातील e pik pahani शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे e pik pahani आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे. पीक विमा, नुकसान भरपाई आणि सरकारी योजनांचा लाभ e pik pahani अनिवार्य आहे. केंद्र सरकारला राज्याच्या पेरणीखालील क्षेत्राची आणि पीक कापणीची माहिती देणे बंधनकारक आहे आणि यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत 100% e pik pahani करणे देखील आवश्यक आहे. खरीप हंगाम 2025 साठी 1 ऑगस्ट पासून सुरू झालेली e pik pahani करण्याची मुदत 30 सप्टेंबर पर्यंत वाढवण्यात आली होती. पण e pik pahani ॲपचे सर्व्हर डाऊन असणे, राज्यात झालेली अतिवृष्टी आणि पूरस्थिती यासारख्या अनेक कारणांमुळे बहुतांश शेतकऱ्यांची e pik pahani झालीच नाही किंवा ती होऊ शकली नाही. नमस्कार मित्रांनो, झटपट इन्फोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी Ankush kondekar. आज आपण राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णयाबद्दल बोलणार आहोत. तुम्ही सर्वांनी e pik pahani केली असेल किंवा करण्याचा प्रयत्न केला असेल, पण तांत्रिक अडचणीमुळे अनेक शेतकऱ्यांची e pik pahani अजूनही बाकी आहे. याच समस्येवर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका. जर तुमची e pik pahani 30 सप्टेंबर पर्यंत देखील झाली नसेल तरी या समस्येवर उपाय म्हणून राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ज्या शेतकऱ्यांची e pik pahani राहिली आहे ती आता सहाय्यकांमार्फत पूर्ण केली जाणार आहे. 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर 2025 या कालावधीत सहाय्यकांमार्फत पूर्ण केली जाणार आहे. यासाठी सहाय्यकांना प्रत्येकी प्लॉट मागे काही मानधन दिले जाणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना कुठेही जाण्याची गरज नाही. कृषी सहाय्यक स्वतः तुमच्या शेतात e pik pahani पूर्ण करेल. या कामाची 100% तपासणी ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी करतील आणि त्यानंतरच तुमच्या सातबारा उतारावरती ही माहिती नोंदवल्या जाईल. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. आता कोणालाही तांत्रिक अडचणीमुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे सरकारी योजनांच्या लाभापासून वंचित राहावे लागणार नाही. जर तुमची e pik pahani अजूनही बाकी असेल तर तुमच्या गावातील कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा. या कामासाठी कोणत्याही प्रकारची फी आकारली जात नाही. जर कोणी तुमच्याकडून पैशाची मागणी केली तर लगेच तहसील कार्यालयात त्याची तक्रार नोंदवा. मित्रांनो, 100% e pik pahani होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या गावातील कृषी सहाय्यकाशी संपर्क साधून आपली राहिलेली e pik pahani लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. जर तुम्ही e pik pahani त्यांच्याकडून सुद्धा पूर्ण केली नाही तर तुम्हाला जो लाभ मिळणार आहे किंवा भविष्यात जो लाभ मिळणार आहे नुकसान भरपाईचा, पीक विम्याचा किंवा इतरही पूर परिस्थितीचा, तर तो पुढे भविष्यामध्ये मिळणार नाही. तर तुमची e pik pahani अत्यंत आवश्यक आहे.
जर तुम्ही शेतकरी स्तरावरती e pik pahani केली नसेल तर आता कृषी सहाय्यक स्तरावरती e pik pahani सुरू झाली आहे आणि 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर पर्यंत ही ई पीक पाहणीची मुदत राहणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर आपल्या गावातील कृषी सहाय्यकाशी संपर्क साधून तुमची e pik pahani त्यांच्याकडून करून घ्या. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांकरता अत्यंत महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त शेअर करा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे यासाठी व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.